नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जिंतूर आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे सरसंद्र चार हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल.